संबोधित केलं होतं आणि मोदी साहेबांच्या वतीने आदरणीय देवेंद्रजींनी सभेला आश्वासन दिलं होतं की माढा मतदारसंघामधल्या सिंचनाचे प्रकल्प आम्ही मार्गीला लावू. मला या ठिकाणी उभं वचनपूर्तीनंतर आपल्याला बोलताना मला मनापासून आनंद आहे की साहेब, आपला आपण दिलेला त्यावेळेसचा रेल्वेचा शब्द, त्यावेळेसचा वचन रेल पाणी प्रश्नाचा शब्द आपण सोडवला. त्याबद्दल मागच्या पाच वर्षापूर्वीच्या ज्या कामाच्या बद्दल मी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने आदरणीय देवेंद्रजींचे, आदरणीय मोदी साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. आपण साहेब ज्यावेळेस मतदारसंघामध्ये हा माढा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आला त्यावेळेस एकाही सिंचन योजने काही सिंचन योजनेची परवानग्या रद्द झाल्या होत्या, काही सिंचन योजनेला प्रशासकीय मान्यता नव्हत्या. मला आनंद आहे की या माढा मतदारसंघामध्ये फलटण तालुका असो, माळशिरस तालुका असो, सांगोला तालुका असो, करमाळा तालुका असो, माढा तालुका असो, संपूर्ण मतदारसंघामधल्या माण खटाव तालुक्यासहित सर्व मतदारसंघामधल्या सिंचन योजना आज देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने आज मार्गाला लागल्या. मी आदरणीय अजितदादांचे या निमित्ताने आभार मानणार आहे की फलटणचा अनेक प्रश्नामध्ये मला त्यांची अजितदादांची या ठिकाणी मदत झालेली आहे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आल्याबरोबर माझ्या बरोबर असणारे माझे सहकारी मित्र संजय मामा आणि आम्ही एकमेकाच्या विरोधात जरी लढलो होतो तर आम्ही खूप चांगले मित्र गेले वीस पंचवीस वर्षाचं असल्यामुळं विकास कामामध्ये आम्ही हातात हात काम गेले पाच वर्ष विकास कामामध्ये हातात हात घालून काम केलं. आणि आज त्याचा परिणाम असा झाला, मामांनी मोठ्या मनाने या ठिकाणी स्वीकारलं आणि सांगितलं की रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पाठिंबा देतोय. म्हणून मला सगळ्यांच्या वतीने मामांच्यासाठी, संजय मामांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवाव्या. आणि मागच्या वेळेस रश्मिताई आपल्या बरोबर नव्हत्या, दीपक आबा आपल्या बरोबर नव्हते. आज आबा, रश्मिताई यांच्यासाठी आपण सर्वांनी आणि बबनदादांसाठी आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवाव्या. साहेब, मला पंतप्रधान साहेब या ठिकाणी आल्यामुळे मला मी काय जास्त बोलणार नाही, पण मी एवढंच सांगणार आहे साहेब, या जिल्ह्याला सर्वात महत्त्वाचं जे काय द्यायचं असेल तर आता आपल्याला उजनी धरण हे पूर्ण क्षमतेने गेले अनेक वर्ष भरत नाही आणि याला भरायचं असेल तर कृष्णामाई ही चंद्रभागेला आणून मिळवली पाहिजे आणि त्याचं पाणी उजनीमध्ये आणून सोडलं पाहिजे. एकावन्न टी एम सीला आपण त्याला तत्वता मंजुरी दिलेली आहे आणि आता लागणारा चौदा हजार कोटी लागू, पंधरा हजार कोटी लागू, या सोलापूर जिल्ह्याचा आणि सातारा जिल्ह्याचा, त्याचबरोबर पाण्याखाली जाणाऱ्या सांगली आणि सोलापूर जिल्ह्याचा कायमस्वरूपीचा पाण्याचं संकट हे मिटवायचं असेल तर कृष्णा फ्लड डायव्हर्शनला आता आपल्याला मूर्त स्वरूप पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये द्यावं लागणार आहे. लवकरात लवकर आपल्याला आता रेल्वेला आपण महाराष्ट्र सरकारने निधी दिलेला आहे, लवकरात लवकर रेल्वेचं काम आपल्याला या ठिकाणी चालू व्हावं लागणार आहे. या ठिकाणी साहेब टेक्निकल मंजुरी मिळालेला असणारा आपला बुलेट ट्रेन मुंबई हैदराबाद नावाच्या बुलेट ट्रेनला मंजुरी मिळाली, तो संपूर्ण या माढा मतदारसंघापासून फलटणच्या टोकापासून अकलूजला स्टॉप करून सोलापूरमध्ये जाणार आहे. या महाराष्ट्रातल्या या दुसऱ्या बुलेट ट्रेनच्या प्रकल्पालाही आपल्याला चालना द्यावी लागणार आहे. आणि माण तालुका आणि माण तालुका आणि माळशिरसच्या बॉर्डरला असलेला नॅशनल इंडस्ट्रियल कॉरिडॉर आमदार जयकुमार गोरे साहेबांनी त्याच्यामध्ये खूप श्रम केलेले आहेत. त्यांना आपल्याला आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी जवळपास तीन हजार एकरावर पहिला एम I D सीचा टप्पा उभा राहिलेला आहे. तर त्या एम I D C त्या इंडस्ट्रियल कॉरिडॉरला आपल्याला सर्वांना सहकार्य करावं लागणार आहे. आणि भविष्यात या या मतदारसंघामधल्या जे मागच्या पाच वर्षामध्ये दिलेला एकही शब्द अपूर्ण राहिला नाही, म्हणून खऱ्या अर्थाने देवेंद्रजींचे मला या ठिकाणी आभार मानायचे. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये रोजगारीचे मुद्दे, बेरोजगारीचे मुद्दे, पाण्याचा कृष्णा फ्लड डायव्हर्शनचा विषय सोडवला तर या भागामधली जनता सुखी आणि समाधानी राहणार आहे. या भागामधल्या लोकांनी आपला लाभ घेऊन, आपण केलेल्या मदतीचे फायदे घेऊन आपल्याबरोबर गद्दारी केलेली आहे साहेब. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक जण कार्यकर्ता हळहळ आहे. शेवटच्या क्षणापर्यंत दोन्ही कारखान्याला आपण त्यांना मदत केली, दोन्ही कारखान्याला मदत करून विधान परिषद सदस्य दिलं, तरी सुद्धा त्यांचा स्वार्थ या ठिकाणी आला. आणि एका रात्रीत ज्या शरद पवार साहेबांनी या मतदारसंघामधनं उभं राहून या मतदारसंघाचं वाटोळं केलं होतं, त्यांच्या हातात हात घालून हे गद्दार मंडळी आपल्या समोर या ठिकाणी येऊन ठाकलेले आहेत. माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे साहेब की यांनी हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांचे बुडवलेले आहेत. यांनी सुमित्रा पतसंस्थेच्या नावावर भ्रष्टाचार केलेला आहे, विजय बँकेच्या नावावर भ्रष्टाचार, मल्टीस्टेटच्या नावावर भ्रष्टाचार केलेला आहे. यांनी अनेक प्रकारे लोकांवर, धनगर समाजावर अन्याय केलेले आहेत. हजारो धनगर समाजाच्या लोकांना भंडारा लावून मारहाण केलेली आहे. चोपन्न वर्ष चोपन्न वर्ष झाले या चोपन्न गावामधला धनगर समाज आपल्याकडे मोठ्या अपेक्षेने बघत आहे. आणि आपण त्या ठिकाणचा बावीस गावाचा नीरा देवघरच्या रूपाने आणि सोळा गाव आपण त्या ठिकाणी समावेश केलेला आहे. त्या गेलेलं पाणी उजनाला आपल्याला या वर्षभरामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये आपल्याला पाणी पूजनाला यावं लागणार आहे. विशेष करून या तालुक्यामधल्या धनगर समाजावर अनेक वर्ष अन्याय केलेला आहे. काही